त्यांनी जे काही माझे मुद्दे होते त्यांनी पूर्णपणे स्पष्टपणे आणि चांगल्या पद्धतीने तुमच्या समोर मांडलेले आहेत. महेश अण्णांना कशासाठी निवडून द्यायचं आहे मला वाटतं त्यांनी अगदी सविस्तरपणे आपल्याला सांगितलेलं आहे. महेश अण्णा ज्यावेळेस पहिल्यांदा विडी घरकुल या भागातून निवडून आले, त्या भागात जर पाहिलं गेलं तर त्या घरांची संख्या फक्त तीन हजारच घरांची संख्या होती, पण आज ती वाढून वीस हजारच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात त्या भागात विकास झाला आहे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. पंधरा वीस हजार रुपयाला घेतलेले घरांची किंमत आज वीस पंचवीस लाख रुपये झालेली आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणात त्या भागात विकास झालेला आहे मी हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आज जे सांगतात की शेळगी भागात मी अनेक कामं केली, पण बऱ्याचदा मी शेळगी भागात फिरत असताना अनेक अडचणी आणि अनेक समस्या लोकांकडून ऐकायला मिळाल्या. आत्ताच मी येत असताना हा समोरचा रस्ता सुद्धा मला वाटतं अजून पंधरा वर्ष झाले म्हणून मला एकाने सांगितलं की पंधरा वर्षापासून या रस्त्याची अवस्था अशीच आहे आणि त्यांनी त्या रस्त्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. प्रामुख्याने तो मोठा रस्ता आहे, अनेक नगरांना येणारा जाणारा तो रस्ता आहे. तो रस्ता लवकर व्हायला पाहिजे होता, पण त्या दृष्टिकोनातून ज्यांना आपण संधी दिली त्यांनी काहीच केलं नाही. खरं तर सलग पाच वर्ष पालकमंत्री पद सुशील कुमार शिंदे साहेबांना सुद्धा मिळालं नाही, विजयदादांना सुद्धा मिळालं नाही. यांना एवढी मोठी संधी होती, पूर्ण जिल्ह्याचं बजेट यांच्या हातात होतं, जिथं पाहिजे तिथं काम करू शकले असते. शहर उत्तरचं मला वाटतं एक सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी राहायला पाहिजे नव्हता, पण ह्यांना काम करण्याची सवय नसल्यामुळं आपण रेडीमेड मतं त्यांना दिल्यामुळं त्यांना ती काम करण्याची सवय राहिलेली नाहीये. पण आता आपल्याला बदल घडवण्याची गरज आहे. आणि आज जर तुम्ही सोलापुरात प्रत्येक भागात जर गेलात तर निश्चित लोकांच्या मनामधून येत आहे की आता बदल घडवायला पाहिजे, सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे. कारण सोलापुरातील अनेक युवक आज इथं शिकतायत आणि नोकरीसाठी बाहेर जात आहेत. सोलापूर आपला एकमेव शहर आहे देशातला जिथं लोकसंख्या कमी होत चाललेली आहे. जनगणना ज्यावेळेस होत असते प्रत्येक शहराची लोकसंख्या वाढत जात असते, पण आपल्या शहराची लोकसंख्या कमी होत चाललेली आहे. या गोष्टीचा विचार आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. काही दिवसांनी फक्त पेन्शनरचं गाव राहील का अशी भावना अनेकांनी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं या गोष्टीचा आपण विचार करावा. आताच महेश भाईंनी, कुंभारजे मेंबरनी जसं सांगितलं की sharad pawar साहेबांनी पुण्यातली I T park आणलेली आहे. हिंजेवाडीमध्ये जे I T park आहे ती अतुल चोरडियाच्या माध्यमातून पवार साहेबांनी आणलेली आहे. मगरपट्टा सिटी असेल, आपण सगळेजण हे नाव ऐकलेलं असाल. मगरपट्टा सिटीमध्ये सतीश मगर यांच्या माध्यमातून आणलेली आहे. आणि आपल्या एक वर्षापूर्वी जे अण्णांनी संकल्प केलेला आहे त्या भूमिपूजनासाठी हे दोन्ही व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यांचे सतीश मगर यांचे जावई रोहित दादा हे परवा प्रचाराला ज्यावेळेस सोलापूरला आले होते त्यांनी अतिशय जबाबदारीने सांगितलेलं आहे की सतीश मगर हे सोलापुरात I T park आणण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवलेले आहेत, तुम्ही निश्चिंत राहा, येणाऱ्या काळात शंभर टक्के I T park सोलापूरमध्ये येणार आहे. त्यामुळं अण्णांचा सुद्धा संकल्प तोच आहे की युवकांना रोजगार आपल्या या शहरात मिळाला पाहिजे. गेल्या पाच पाच दहा वर्षापूर्वी जर आपण पाहिलात तर अनेक इंजिनिअरिंग कॉलेजेस आपल्या सोलापूर शहरामध्ये चांगल्या अवस्थेत चालू चालत होते, पण कालांतराने इंजिनिअरिंग केल्यानंतर नोकऱ्या बंद पडलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. ज्यांना आपण संधी दिलोय त्यांनी प्रत्येक इलेक्शनला आपल्याला एक आश्वासन निश्चित सगळ्यांना मला वाटतंय माहिती असेल की दररोज पाणी पुरवठा करू, पण काँग्रेसच्या काळात जे पाणी पुरवठा एक दिवसा आड होतं आज ते मला वाटतं चार चार पाच पाच दिवस आड गेलेलं आहे आणि हातदवड या भागात तर सात सात दिवसावरती गेलेलं आहे. त्यामुळं त्यांनी दिलेले जे आश्वासन आहेत जर ते आश्वासन वीस वीस वर्ष करू शकत नसतील तर येणाऱ्या पाच वर्षात ते काय करणार आहेत या गोष्टीचा आपण विचार करा. ज्यावेळेस सर्व अधिकार त्यांच्याकडे होते त्यावेळेस त्यांनी केलं नाही तर आता ते काय करू शकणार आहेत? कारण आता तर वारा जर पाहिलं महाराष्ट्रातलं तर महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वातावरण सध्या महाराष्ट्रात आहे. त्यामुळं आता ते आल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा मी सत्तेत नाहीये, मी काही करू शकत नाही असं बोलून फक्त वेळ मारून घेऊन जाण्याचं काम ते या ठिकाणी करतील. त्यामुळं अशा लोकप्रतिनिधीला आपण परत संधी द्यायची का या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आताच मेंबरनी जसं अनेक कामं या भागातली सांगितली की त्यांच्या टर्ममध्ये असतील, महेश अण्णा त्यांच्या बरोबर या पॅनलमध्ये होते, त्या तिघांच्या माध्यमातून अनेक कामं या शेळगी भागात त्यांनी केलेली आहेत. पण आता काही लोक भासवत आहेत की शेळगीचा पूर्ण विकास आम्ही केलेला आहे. कुठल्याही कुटुंबात, आता मी तुमच्या मागच्या पिढीचं उदाहरण देतो, मागची पिढी जर गरिबीत काढल्यानंतर गरिबीचे हालाकीची परिस्थिती असते त्यावेळेस त्यांना खूप संघर्ष करावा लागतं आणि त्यांनी जर संघर्ष केला तर निश्चित पुढच्या पिढीला चांगले दिवस बघायला मिळत असतात. तसं यांनी सगळे काम अंडरग्राऊंड जे काही काम आहेत मग पाईपलाईनचे असतील, ड्रेनेज लाईन असतील, यांनी केलेले आहेत आणि फक्त रस्ता करण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळं ह्यांनी जो संघर्ष केलेला आहे काम करत असताना त्यांना तो संघर्ष लाभलेला नाहीये. त्यामुळं अशा व्यक्तींना आपण पुन्हा संधी देऊ नका हीच विनंती करतो. आज अनेक प्रश्न आहेत लोड शेडिंगच्या बाबतीत. महेश भाईने भैयांनी सांगितलं की शेळगी हा एकमेव भाग आहे सोलापूर शहरात जिथं दररोज लाईट जाते, मग कधी पंधरा मिनिटासाठी जाते, अर्धा तासासाठी जाते, दररोज येते जाते येते जाते. म्हणजे ह्यांच्या हातात सर्व अधिकार असताना हे प्रश्न खरं तर सोडवणं गरजेचं होतं, पण त्यांनी ते केलं नाहीये. दुसऱ्यांवरती टीका करून काही होणार नाही.
फक्त टीका करण्याचं काम, घराघरात भांडणं लावण्याचं काम, समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. इलेक्शनच्या काळात फक्त खोटे आश्वासनं द्यायचं, काहीतरी अफवा पसरवायच्या आणि मतं घ्यायचं, हेच काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. पण मला वाटतं आता सर्व नागरिक आपले जागरूक झालेले आहेत आणि निश्चित सर्वांना विकास हवा आहे, सोलापूरचा विकास हवा आहे आणि त्यामुळं महेश अण्णा सारख्या नेतृत्वाच्या मागं आपण सर्वजण उभा राहणार आहात एवढा विश्वास निश्चित मला आहे. आणि जे काही आपल्या भागातील समस्या असतील, जे काही शिल्लक राहिलेले काम असतील ते संपूर्ण करण्यासाठी आम्ही ती इथं या ठिकाणी जबाबदारी घेतो. केदार उंबरजे मेंबर आहेत, आपले सावंत भैया आहेत, जयूर भैया आहेत, यांच्या माध्यमातून तुमच्या जे काही अडचणी असतील त्या अडचणी निश्चित आम्हाला सांगावे आणि ते अडचणी सोडवण्याकरिता आम्ही निश्चित तुमचे कायम सेवा करत राहू एवढंच आवर्जून सांगतो. आता महालकशाहीला गाडून सेवकाला संधी द्या हीच विनंती करतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. पालकमंत्री असताना अनेक खात्यांचे मंत्री होते, त्या खात्यामधल्या एखादं खात्याचं जरी काम सोलापूरला आणलं असतं तर आपलं सोलापूरचं डेव्हलपमेंट झालं असतं, पण एखाद्या खात्याचं सुद्धा काम ते या ठिकाणी करू शकले नाहीयेत. उड्डाण पूलचा विषय तसाच आहे. परिवहनची जर अवस्था आपण पाहिली, बस सेवा काँग्रेसच्या काळात चांगल्या पद्धतीने सोलापूर शहरात चालत होती, पण ती बस सेवा संपवण्याचं काम सुद्धा आपल्या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. बस स्टँड साठी तीनशे कोटी रुपये दिलो म्हणून सांगितले, पण निश्चित ते तीनशे कोटी रुपये कुठं गेले हे लोकांना माहिती नाही. फक्त त्यांच्या जागेचं भाडं वाढावं म्हणून काहीतरी त्या प्रकल्प करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला आणि स्वतःच्या जागेवरती जे स्टँड चालू आहे त्या जागेची भाडेवाढ करून घेऊन आपल्याला फक्त खोटं आश्वासन दिले की आम्ही ते पूर्ण करणार आहोत. त्यामुळं अशा व्यक्तींना आपण पुन्हा संधी द्यायची का? कामाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सर्वांना माहिती आहे, अनेक ठिकाणी भ्रष्टाचार होताना आपल्याला पाहायला मिळतात. शाहीर वस्तीमधलं मला वाटतं उदाहरण आपल्या सर्वांना माहिती आहे, रस्ता तीन महिन्यात गेलेला आहे, कॉन्क्रीटचा रस्ता तीन महिन्यानंतर खडी बाहेर यायला चालू झाली. म्हणजे या गोष्टीचा सुद्धा आपण सर्वांनी विचार करावा. फक्त काही लोकांना जगवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सर्व युवकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याकरिता कधीच त्यांनी पुढाकार घेतलेला नाहीये. त्यामुळे अशा व्यक्तींना आपण पुन्हा संधी देऊ नका हीच विनंती करतो. सर्वांना मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं तर कधी पण कॉर्नर बैठका संध्याकाळी होत असतात, लोक संध्याकाळी येत असतात, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सकाळी सुद्धा या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जाता जाता फक्त शेवटचा एकच मुद्दा सांगतो, लाडकी बहीण योजना ही दोन हजार चोवीसच्या लोकसभेनंतर त्यांना आठवलेली आहे. गेल्या दहा वर्षापासून त्यांनी तेव्हा त्यांना लाडकी बहीण योजना आठवली नाही. मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, त्यामुळे त्यांना मतांची कडकी झाल्यामुळं लाडकी बहीण सारखी योजना आठवलेली आहे. अशा अफवा, अशा प्रचाराला आपण बळी न पडता महागाई किती मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. दिवाळीच्या काळामध्ये आपण फराळ करत असताना तेलाच्या किमती किती वाढलेल्या आहेत, फराळचे जे साहित्य आहेत त्या सगळ्या साहित्याच्या किमती किती वाढलेल्या आहेत, हे गोष्टीचं आपण हे गोष्टी सगळे लक्षात ठेवून मतदान करावं हीच विनंती करून सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.